जा नाही सर,
हे कुठं गेले, ते कुठून आले?
सावकाश जा, पळू नको लई.
का हो? हे कुठून आले?
कुठून आलं काय कळालं मला ते.
आता इथून नाही गेली दूध गाडी इथे.
जरा तुझी शूटिंग घ्यायची. हा?
पूल का? आधी पूल आधी बांधला.
नाही, पहिले ना माती, पहिलं मातीचं होतं, नंतर पूल तयार झाला आणि पुलाच्या नंतर मग हे बाकीची कामं झाली.
तिकडलं राहिलं.
काय लपडी चालल्या तर कुठं काय नाटकं चाललं? पडू दे, पडलं तर काय गेली पाटीलवाडी वाहून जाऊन दे. अरे बायाला म्हणा बाबा गाडी बसणार नाही ना.
आपली पुढं लावा अशी, जाऊ द्या पुढं.
चला संतोष शेठ या इकडे. आपण जर या ठिकाणी टाकेवाडी टाकेवाडी गावामध्ये या ठिकाणी उपस्थित आहे, सर्व शेतकरी सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित. याचं कारण की काल रात्री बरोबर दोन वाजता या या ठिकाणी जो पाठीमागचा जो पूल आहे, म्हणजे टाकेवाडी आणि कळंबला जोडणारा जो पूल आहे, तो पूल पूर्णपणे सिमेंटचा पूल हा या ठिकाणी कोलमडलेला आहे. या ठिकाणी जर बघितलं की बरोबर त्यांनी दगडाच्या याच्यामध्ये हा पूल तो अंतरित होता आणि इथे स्टील कशाचाही वापर न करता या ठिकाणी हा पूल आहे. हा पूल दळणवळणासाठी आमच्या शेतकऱ्यांच्यासाठी, शेतकऱ्यांच्या दुधासाठी नेण्या जाण्यासाठी व टाकेवाडी गावामध्ये जाण्यासाठी हा एकमेव पूल होता. टाकेवाडी ग्रामपंचायत गेली चार वर्ष आमचा जो दुसरा पूल आहे याला लोखंडी पूल जोडलेला आहे. त्या लोखंडी पूल नादुरुस्त झाल्यामुळे वारंवार आम्ही त्या शा शासनाकडे, प्रशासनाकडे व पाटबंधाऱ्याकडे वारंवार विनंती केली होती की तो पूल नवीन करावा, दुरुस्त करावा, तरीसुद्धा प्रशासनाने याची दखल घेतली नाही. आणि आज काल बरोबर दोन वाजता या ठिकाणी पूल या ठिकाणी तुटलेला आहे. पूल तुटल्या तुटल्या या ठिकाणी गावचे पोलीस पाटील उल्हास चिखले साहेब या ठिकाणी उपस्थित झाले, गावचे सरपंच या ठिकाणी आले, ग्रामपंचायत सदस्य या ठिकाणी उपस्थित झाले. तुम्ही जर बघितलं की टाकेवाडीच्या पूर्ण शेतकऱ्यांचं आणि पूर्ण या ठिकाणी शेतकऱ्यांचं, तसेच या ठिकाणी जर बघितलं की पाणी कॅनॉल हा डावा पूल आहे, हा डावा पूल पा माणिकडोह धरणाला या ठिकाणी जातो.
आणि आपल्या शरीराची जशी वाहिनी आहे तसं हे डावा पूल या ठिकाणी काम करतं. शेतकऱ्यांचं उदरनिर्वाह या डाव्या पाण्याच्या नियोजनामुळे चालतं. या ठिकाणी शासनाला प्रशासनाला एकच विनंती आहे की तुम्ही हा काम चालू करत असताना, कारण या ठिकाणी तुम्हाला पर्यायी व्यवस्था कराय करायला लागेल. पर्यायी व्यवस्थेमध्ये काम चालू करताना तुम्हाला या ठिकाणी हा जो प जे कॅनॉल आहे हा बंद न करता शेतकऱ्यांचं कोणत्या प्रकारचं नुकसान न होता या ठिकाणी पर्यायी व्यवस्था करायला पाहिजे. काल संध्याकाळी गावचे तर आम्ही गावचे सगळे नागरिकांनी त्या तहसीलदार साहेब, त्यानंतर मंडळ अधिकारी, आपले पाटबंधाऱ्याचे कडुसकर साहेब या सगळ्यांना कालच या ठिकाणी मेसेज टाकलेला आहे. पाटील साहेबांनी पण सुद्धा त्यांच्या ग्रुपवर त्यांचे मेसेज टाकलेले आहे. काल संध्याकाळी पाटबंधारे विभागाचे ज शिंदे साहेब या ठिकाणी आले. कडुसकर साहेबांना थोड्या वेळात फोन केला होता, तहसीलदार साहेबांना सुद्धा फोन केला. थोड्या वेळाने ते या ठिकाणी येणार आहे. आमच्या आत्ता लोकशाहीचा अधिकार म्हणजे तेरा मेला या ठिकाणी मतदान होणार आहे. मतपत्रिका या ठिकाणी घेऊन एस टीत येणार आहे. एस टी येण्या जाण्यासाठी सुद्धा या ठिकाणी जाण्यासाठी रस्ता नाही आहे. पर्यायी अवस्था म्हणून लवकरात लवकर या ठिकाणी पर्यायी अवस्था करू, नाहीतर टाकेवाडी ग्रामस्थ या ठिकाणी जर पर्यायी अवस्था नाही झाली, एक किलोमीटर दोन किलोमीटर जर जायला लागत असेल, पर्यायी अवस्था शासनाने प्रशासनाने याची दखल घेतली नाही तर टाकेवाडी ग्रामस्थ या ठिकाणी प पूर्णपणे मतदानावर बहिष्कार टाकणार आहे, याची प्रशासनाने विनंती आहे. आणि प्रशासनाला या, या पाटबंधारे विभागाला एवढं सगळं का माझ्या मताने पाणीपट्टी जर बघितली तर दोन पट वाढली. पाणीपट्टी ज्या ठिकाणी पाटबंधाऱ्याच्या कर्मचाऱ्यांचं काम काय असतं की या ठिकाणी जो आपण जो कॅनॉल जातोय त्याच्यामध्ये पूल कसे आहेत, व्यवस्थित आहे का, हे सगळे देखभाल वर्षभर ते कमीत कमी करत असतात. पंचवीस वर्षाचा पूल पंधरा वर्षामध्ये पदा या ठिकाणी जर पाणी पडत या ठिकाणी जर तुटलेला असेल तर हा कारभार जर असेल का, हा जो कॉन्ट्रॅक्टर आहे काल संध्याकाळी जर जीवितहानी आली झाल्या झाली असतील, या कॉ कॉन्ट्रॅक्टर जो आहे याला पहिलं फाशीची शिक्षा द्या, कारण जर उद्या जीवितहानी आली झाली असती तर नुकसान झालं असतं. आणि हा हे निदुरुस्त म्हणजे या ठिकाणी जर सिमेंट जर बघितलं ना, एवढं लो क्वालिटीचं हे झाले. ब्रिटिश कालाचे कमीत कमी शंभर शंभर वर्ष झालेले पूल या ठिकाणी टिकतात, तर या ठिकाणी पंचवीस वर्षामध्ये जर हा पूल जर जर तुटलेला असेल तर मला पाटबंधारे विभागाला एकच सांगायचं आहे, हा तुमचा कारभार आणि शासनाला सुद्धा सांगायचं आहे, एवढं लो क्वालिटीचं जर तुम्ही काम करत असाल आणि पूल जर पंचवीस वर्षामध्ये तुटत असेल तर असं या ठिकाणचा जो कॅनॉल आहे किती वर्ष म्हणजे एवढ्या पंचवीस वर्षामध्ये किती वेळा फुटलेला आहे. चांगलं जर काम केलं, नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांना पण या ठिकाणी विनंती आहे की आता तुम्ही जे जे काम करणार आहे या डाव्या काळव्याचं या कर्मचाऱ्यांना सांगा किंवा पाटबंधारे विभागांना सांगा, चांगल्या क्वालिटीचं काम या ठिकाणी झालं पाहिजे. आणि आमच्या सगळ्या टाकेवाडी ग्रामस्थांना एक विनंती ग्रामस्थांतर्फे विनंती आहे की या ठिकाणी जाणारं दूध, सर्वात जास्त दूध या ठिकाणी आमच्या टाकेवाडी गावातून जातं. टाकेवाडी गावामध्ये असे भरपूर नोकरीच्या व्यवसायाच्या निमित्ताने व्यवसायाच्या निमित्त बाहेर ठिकाणी जातात. शेतकऱ्यांचा आता कांदाचा एवढा मोठा प्रश्न आहे, आधीच कांद्याला बाजार नाही आणि त्याच्यात आता कांदा मार्केटमध्ये न्यायचा आहे, चांगल्या प त्या ठिकाणी नेण्यासाठी व्यवस्था नसल्यामुळे शासनाने त्वरित या ठिकाणी पर्यायी व्यवस्था करावी. पाणीसुद्धा बंद नाही झालं पाहिजे आणि त्या ठिकाणी पर्यायी रस्ता पण झाला पाहिजे, याची प लवकरात लवकर कारवाई करावी अशी मला माझी विनंती आहे.
ना टाकेवाडी यांना जोडणारा पंतप्रधान ग्राम सडक योजनेअंतर्गत काही दिवसापूर्वी जो रस्ता झाला त्या रस्त्याच्या दरम्यान जी चारी गेलेली आहे
कॅनल गेले.
त्या कॅनॉलला साधारणतः एक तीस एक वर्षापूर्वी जो पूल झाला होता तो पूल रात्री साधारणतः दीड दोनच्या दरम्यान त्या ठिकाणी पूर्णतः कोसळलेला त्या ठिकाणी आहे. कोसळल्यामुळे टाकेवाडीतील आमच्या सर्वच नागरिकांचं, म्हणजे आदिवासी बांधव असतील, टाकेवाडी असेल, चिखलेमळा असेल, पाटीलवाडी असेल, ह्या सर्वच वस्तीचं कळंब असेल किंवा संपूर्ण तालुक्याला जाणं येण्याचं जे साधन त्या ठिकाणी आहे ते पूर्णतः त्या ठिकाणी बंद झालेलं आहे. पूल पूर्णपणे कोसळून त्या ठिकाणी पूर्ण ये जा पूर्णपणे बंद झालेले आहे. आमच्या टाकेवाडीच्या सर्वच लोकांना अजिबात टाकेवाडी सोडून बाहेर त्या ठिकाणी कुठे जाता येणार त्या निमित्ताने नाही. दरम्यान गेले दहा दिवसापासून कॅनॉलला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पाणी देखील चालू आहे. अशा स्वरूपामध्ये तीस वर्षामध्ये पूल पडणं खरं तर ही त्या ठिकाणी त्या कॉन्ट्रॅक्टरची ही संपूर्ण जबाबदारी आहे. कारण पूल हे जवळजवळ शंभर वर्ष जरी होऊन गेले तरी त्या पुलाला त्या ठिकाणी कोणत्या प्रकारची इजा म्हणजे काही झालं त्या ठिकाणी नाही पाहिजे, परंतु कॉन्ट्रॅक्टरचा हा पूर्णपणे हलगर्जीपणा त्या ठिकाणी म्हणता येईल. या संदर्भात आम्ही सकाळी तहसीलदार साहेबांशी देखील त्या ठिकाणी बोललेलो आहोत. त्याबरोबर पी डब्ल्यू डीचे जे आपल्या भागातले पटाडे साहेब असतील किंवा जिल्हा परिषदचे आपल्या इथले साहेब असतील, ह्या सर्व अधिकाऱ्यांशी त्या ठिकाणी आम्ही संपर्क साधलेला आहे. ते देखील थोड्या वेळात या ठिकाणी येऊन त्याच्यामध्ये त्यामध्ये काय मार्ग काढता येईल ह्या निमित्ताने बघतील. त्याचबरोबर हा पूल याच्यावरती असल्यामुळे, कॅनलवरती असल्यामुळे आम्ही पाटबंधाऱ्यांच्या अधिकाऱ्यांबरोबर देखील त्या निमित्ताने बोललो. त्यांनी रात्री येऊन या ठिकाणी या पूर्ण टाकेवाडी गावाला पर्यायी मार्ग कुठून काढता येईल त्याची आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी पाहणी केलेली आहे. परंतु सध्या तरी टाकेवाडी गावाला बाहेर निघण्यासाठी कुठेही पर्यायी मार्ग त्या ठिकाणी नाही.
त्यामुळे आमची प्रशासनाला विनंती आहे का हा पूल लवकरात लवकर त्या ठिकाणी दुरुस्त करून किंवा नवीन पूल करून आमच्या सर्व नागरिकांना जाण्या येण्यासाठी बरेचसे विषय त्याच्यामुळे आता आमचे सर्व रखडणार आहेत, त्यामुळे जाण्या येण्यासाठी त्या ठिकाणी त्वरित पर्यायी मार्ग उपलब्ध करून द्यावा आणि हा पूल लवकरात लवकर दुरुस्त करून आम्हाला सर्व सर्वांना ये जा करण्यासाठी लवकरात लवकर हा पूल दुरुस्त करून त्या ठिकाणी द्यावा, एवढी विनंती आम्ही प्रशासनाला त्यानिमित्ताने करतो आणि या ठिकाणी थांबतो.